नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण लाह्यांचे लाडू बनवूया. इथे आधी बघा लाह्या अशा आपण चाळणीने चाळून घेतल्या, कारण याच्यात थोडीशी कच वगैरे असते, तशा व्यवस्थित साफ करून घेतल्या मी. आणि ह्या बरोबर ना 4 वाट्या लाह्या झाल्या आहेत. तर आपल्याला गूळ घ्यायचा आहे असंच मोजून. तर आता आपण 4 वाट्यांसाठी 1.5 वाटी गूळ घेतला आहे आणि थोडंसं कढईमध्ये तूप टाकलं आहे आणि गॅस मिडियम ठेवला आहे आपण. आणि हा गूळ नुसता फक्त वितळून घेतला आहे. गूळ वितळून घ्यायचा आणि एक उकळी आली, आपल्याला एक तारी दोन तारी पाक नाही बनवायचा आहे. जसं चुरमुऱ्यांसाठी आपण गूळ वितळून घेतो ना, सेम तसाच हा लाह्यांच्या लाडवासाठी सुद्धा गूळ वितळून घ्यायचा. जास्त फास्ट ठेवला तर गूळ करपणार, त्याच्यामुळे मीडियम किंवा स्लो ठेवायचा. आणि थोडीशी उकळी आली, ह्याला दाखवते मी, त्या स्टेजला ह्याच्यात लाह्या टाकायच्या. फक्त 2च पदार्थ लागतात ह्याला लाडू बनायला आणि 2 पदार्थामध्ये लाडू मस्तपैकी बनतात. इथे बघा अशी छानशी उकळी आली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जशी उकळी आली तशा मी ह्या लाह्या त्याच्यात टाकल्या आहेत आणि मस्तपैकी मिक्स करून घेतल्यात. पण मिक्स करताना पटापट करून घ्या, कारण झटकन हे घट्ट होतं. म्हणजे ह्या लाह्या आहेत त्यांना गुळाला ॲब्झॉर्ब करतात पटापट. त्यामुळे तुम्ही पटकन ह्याला ढवळून घ्या, सगळं व्यवस्थित मिक्स करून. हाताला थोडंसं पाणी लावा आणि लाडू पटपटकन वळून घ्या. मी असंच केलं, पटकन वळून घेतले, कारण माझ्याकडे कोण एक्स्ट्रा माणूस वळण्यासाठी नव्हतं. ह्याने ढवळून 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 मला दिलं, मदत केली आणि मी पटापट लाडू सगळे वळून घेतले. आणि हे बघा थोडेसेच तुम्हाला दाखवले लास्टला कसे वळले ते. आणि इथे असे आपले बघा लाह्यांचे लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून बघा. धन्यवाद.